ओळख इच्छुक उमेदवारांची या मालिकेत आज आपण जामनेर नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 6 ब मधून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांबाबत परिचय करून घेणार आहोत. जामनेर शहरातील भाजपचे युवा कार्यकर्ते शेख ज़मीरुद्दीन नईमुद्दीन यांच्या पत्नी या वार्ड क्रमांक 6 ब मधून भाजपकडून निवडणूक लढवू इच्छित आहेत. शेख ज़मीरुद्दीन यांना राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील नईम पहलवान आणि त्यांचे काका हे 1992पासून भारतीय जनता पक्षात सक्रिय आहेत. भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते अशी या दोघांची ओळख आहे. त्यांचा राजकीय वारसा ज़मीरुद्दीन हे चालवत आहेत. गिरीश भाऊ महाजन यांचे निष्ठावान कार्यकर्ते अशी त्यांची ओळख आहे. गेल्या 5 ते 10 वर्षापासून ते भाजपमध्ये कार्यरत आहेत आणि संघटनाच्या बळावर त्यांनी मोठा मित्रपरिवार व मतदारांशी ओळख करून घेतली आहे. प्रभागात काम करताना त्यांना भाजपचे नेहमीच सहकार्य मिळाले आहे. गोरगरिबांचे असलेली कामे ते मंत्री गिरीश भाऊपर्यंत पोहोचवतात आणि ते कसेही करून पूर्ण करून घेतात अशी त्यांची ओळख आहे. या निवडणुकीत त्यांनी आपल्या पत्नीसाठी प्रभाग क्रमांक 6 ब मधून उमेदवारी मागितली आहे. त्यांच्या मतदारसंघातील प्रभागातील मतदारांची देखील इच्छा आहे की त्यांनी निवडणूक लढवावी आणि सामाजिक कार्याचा वारसा पुढेही चालवावा. जामनेर नगरपालिकेत काही वार्ड हे मोठ्या चुरशीचे असल्याने त्यामध्ये प्रभाग क्रमांक 6 ब देखील चुरशीची निवडणूक होणार आहे असे म्हटले जाते. शेख ज़मीरुद्दीन यांना उमेदवारी मिळेल याबाबत त्यांचे कार्यकर्ते निश्चिंत आहेत. कार्यकर्त्यांच्या बळावर आपण निवडणूक जिंकू असं त्यांचे म्हणणे आहे.